विधानसभेच्या जागांवरून सुरू असलेल्या रस्सीखेचबाबत विधानसभेच्या जागांवरून मवियामध्ये जोरदार रस्सीखेच सुरू आहे. लोकसभेला मवियातील मित्रपक्षांना जागा सोडल्या, आता विधानसभेला सोडणार नाही असं वक्तव्य ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते भास्कर जाधवांनी केलेलं आहे. नागपुरात ठाकरेंची सेना 7 जागा मागणार आहे, तर रामटेक आणि अमरावतीची जागा सोडणार नाही असं देखील भास्कर जाधव म्हणाले. तर काँग्रेसच जास्त जागा जिंकणार असं प्रत्युत्तर नाना पटोलेंनी दिलं आहे.
तुमची नियुक्ती झाली आहे विभागीय नेतेपदी, काय आहे, कशा प्रकारची ही नियुक्ती आणि कशी नियुक्ती केली जाते?
नाही, कसं आहे की पूर्व विदर्भ नेतेपदी नियुक्ती माझी 6 महिन्यापूर्वीच झालेली आहे. आत्ता आत्ता माझ्यामध्ये पूर्व विदर्भाबरोबरच 4च दिवसापूर्वी पश्चिम महाराष्ट्रातले सातारा, सांगली आणि कोल्हापूर हे 3 जिल्हे देखील माझ्याकडे दिलेले आहेत. पूर्व विदर्भामध्ये मी रामटेकची जागा आमची जी निवडून आलेली जागा होती, जी सातत्यानं 5 वेळा आम्ही निवडून आली होती, ती जागा आमच्याकडे राहणार आणि ती निवडून आपण काढायची, याकरता आम्ही खूप मेहनत घेतली होती, खूप संघटन उभं केलं होतं, चांगल्या प्रकारची व्यूहरचना केली होती. आमच्याकडे अतिशय चांगला असा मजबूत उमेदवार देखील होता, परंतु ती जागा महाविकास आघाडीला गेली. ते झालं, जागा तिथल्या सगळ्या निवडून पण आल्या.
रामटेक बरोबर कोल्हापूरची जागा देखील आपण सोडली होती आणि त्या जागेवर काँग्रेसचा उमेदवार दिला जो विजयी आहे. मात्र जी सांगलीची जागा घेतली तिकडे खूप म्हणजे कमी मतं पडली आणि ती जागेचा कुठेतरी विचार केला पाहिजे होता, आता असं तज्ज्ञांकडनं बोललं जात आहे. तर येणाऱ्या विधानसभेमध्ये नक्कीच या सर्व जागेंचा विचार केला जाईल प्रामुख्याने.
असं आता ते झालं, त्याच्यावर पुन्हा पुन्हा बोलणं काही योग्य नाही. परंतु चंद्रहार पाटील हे जे आमचे सांगलीचे उमेदवार होते त्यांना कमी मतं पडली याच्यावर आम्ही विचार तर केलाच पाहिजे, परंतु मतं ज्यांनी कमी दिली त्यांनी विचार केला पाहिजे. हे पहिल्यांदा मी विधान करतोय की ज्यांनी मतं कमी दिली त्यांनी विचार केला पाहिजे. कोल्हापूरची सातत्यानं निवडून येणारी जागा कोणाची होती? शिवसेनेची होती. आम्ही ती काँग्रेसला दिली ना. रामटेकची सातत्यानं निवडून येणारी जागा कोणाची होती? शिवसेनेची होती. आम्ही ती कोल्हापूरला काँग्रेसला दिलीच ना. त्याचबरोबर अमरावतीची जागा निवडून येणारी शिवसेनेची होती, ती आम्ही काँग्रेसला दिलीच ना. आणि म्हणून सोयीचं सर्वांनाच बोलता येतं.
नक्कीच जर आपण ज्या अनुषंगाने बोलताय त्या अनुषंगाने जर विचार केला तर अमरावती असेल किंवा वर्धा असेल, जिथे राष्ट्रवादी congress पार्टीचे काळे हे उमेदवार होते, त्याबरोबर अमरावतीत वानखेडे उमेदवार होते. इकडे udhhavthakrey यांच्या सभा मानल्या जातात की ह्या गेम चेंजर ठरल्या आणि त्यामुळे ह्या महाविकास आघाडीच्या घटक पक्षाच्या जागा जिंकून आल्या. मग जर एका ठिकाणी प्रामाणिकपणे जर काम झालं घटक पक्षांचं किंवा महाविकास आघाडीचं, मग इकडे असा न्याय का?
असं आहे की आपण म्हणतात त्याप्रमाणे उद्धव साहेबांच्या सभाच गेम चेंजर सभा ठरल्या.
महाराष्ट्रातल्या 48 जागांवर एखाद्या ठिकाणी कदाचित उद्धवसाहेब गेले की नसतील असं मला वाटतं, पण उरलेल्या सगळ्या जागी उद्धव साहेबांच्या सभा झाल्या. तशा आमच्या मतदारसंघामध्ये सगळ्या नेत्यांच्या सभा झाल्या का, याचाही शोध घ्यावा लागेल. कारण उद्धव साहेबांच्या समोर एकच आणि एकच विचार ठाम होता की ज्या भारतीय जनता पार्टीला आम्ही महाराष्ट्रामध्ये 35 वर्ष त्यांच्या गुणदोषासह स्वीकारलं, त्यांना आम्ही वाढवलं, त्यांनी आमचा विश्वासघात केला आहे, त्यांनी त्यांना राजगादीवरून खाली ओढलं, ते गंभीर आजारामध्ये असताना त्यांचं सरकार पाडलं. आणि म्हणून माझा उमेदवार की तुझा उमेदवार याचा विचार न करता उद्धव साहेबांनी सरसकट महाविकास आघाडीचा जो जो उमेदवार असेल तो माझा उमेदवार या भावनेनं काम केलं. आणि म्हणून याची नोंद काही लोकांच्याकडे नसली तरी महाराष्ट्राकडे कायम राहील एवढंच मी सांगतो.
महत्त्वाचा प्रश्न आहे, विधानसभेची तयारी चालू आहे, जागा फॉर्म्युल्यावर चर्चा सुरू आहेत, कुठेतरी वारंवार काँग्रेसकडनं स्टेटमेंट पुढे येत आहे की सर्वाधिक जागा ह्या लोकसभेला काँग्रेसला भेटल्या आहेत, त्यामुळे विधानसभेला देखील मोठा भाऊ म्हणून काँग्रेसच असेल आणि 288 जागेंची पण देखील आम्ही तयारी केली आहे, मात्र महाविकास आघाडीमध्ये सर्वाधिक जागा ह्या काँग्रेसला भेटल्या पाहिजे असा दावा देखील काँग्रेसकडून केला जातोय.
असा दावा काय काँग्रेसने कुठे केल्याचं मी काय ऐकलं नाही, परंतु हाच जर दावा करायचा असेल तर 2019ला काँग्रेसची एकच जागा निवडून आली होती. 2014ला दोनच काँग्रेसच्या जागा महाराष्ट्रामध्ये निवडून आल्या होत्या. हे काँग्रेसच्या मंडळीला माहीत आहे, त्यामुळे काँग्रेसची मंडळी असा दावा करत असेल असं मला वाटत नाही.
व्हिडिओ जर्नलिस्ट सुरेश सावंतसह चेतन सावंत, pudhari news, Mumbai.